नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी कवळ्या गवारीपासून चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. दीडशे ग्रॅम गवारी आहे, ही एकदम कवळी आहे बघा. स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. त्याचे काय दे देठं बुडकं असं काहीच काढलेलं नाही आहे. काढलं तरी चालतील किंवा ह्याचे दोन दोन तुकडे तुम्ही जरी केले तरी चालेल. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला पहिलं एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे, एक मिनिटभर घेतलेलं आहे बारीक गॅसवर, कारण हा जाड तवा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं फक्त तेल पहिलं काढून घ्यायचे, जास्त टाकायची गरज नाही. एक छोटा चमचाभर जरी टाकलं तरी तुम्ही चालू शकताय. आणि आता ह्याला परतून घ्यायचं चांगलं. बघा ह्याचं भाजलं पाहिजे, एकदम कडक भाजलं जातात. हे बघा अशा पद्धतीत हलवायचं सारखं आणि अशा भाजून घ्यायचं. ते पांढऱ्या पांढऱ्या तुम्हाला दिसत असतील, अशा पद्धतीत भाजल्या जातात. तसं हलवत राहायचं म्हणजे चांगल्या भाजतील. असं थोड्या थोड्या जर असं दाबून जर केले ना तरी पण चांगल्या भाजल्या जातील. पण चांगल्या भाजून घ्यायच्या, कच्च्या नाही राहिल्या पाहिजेत, म्हणजे खायला चांगल्या लागतात. हे बघा असं पसरत राहायचं. मस्त बघा भाजलेल्या आहेत एकदम अशा कडक होतात. जाड बिलकुल घ्यायच्या नाहीत, अशा कवळ्या कवळ्या आपण जेव्हा गवारी आणतो ना त्यात खूप कवळ्या अशा असतात. तर अशा पद्धतीने आता असंच गॅस बंद करायचा, पूर्ण गॅस चालू नाही ठेवायचा, कारण की तवा गरम आहे आपण. ह्याच्यामध्ये काय करणार, एकदम थोडंसं पहिलं मी मीठ टाकणार आहे. अजून बंद केलेला नाहीये, बारीकच गॅस, एकदम थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पहिलं जरा थोडंसं हे हलवून घेते मी. मीठ टाकल्यानंतर बघा नुसतं मी हलवून घेतलेलं आहे, एकदम थोडंसं, जास्त नाही. आता गॅस बंद करते आणि हे मी पहिलं खाली काढून घेते. प्लेटमध्ये बघा मी गवारी काढून घेतलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. बघा किती मस्त झालेली आहे एकदम. आणि असं पसरून ठेवायची एका भांड्यामध्ये. आता ह्याच्यावर ना मीठ टाकून जर तुम्ही अशी जरी खाल्ली तरी चालू शकते, नाहीतर हा जो मसाला आहे ना हा पूर्ण मसाला कसा बनवलाय ह्या रेसिपी खाली तुम्हाला पूर्ण साहित्य भेटेल, किती किती टाकायचं ते. ही नुसती मिठाची पण छान लागते बरं का, गरज नाही तुम्हाला हा मसाला पण टाकायची. थोडंसं लिंबू जर ह्याच्यावर पिळलं का नाही, मीठ टाकून आपण चांगलं परतायचं आणि खाली घेतल्यानंतर लिंबू जर पिळलं ना आणि जरी खाल्लं ना जेवताना तोंडी लावायला, असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप वेळा मग ही रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने मी अपलोड केलेली आहे, पण तुम्ही अशी पण एकदा करून बघा. खूप छान एकदम मंद आचेवर ह्याला भाजायचं, खूप चविष्ट लागते. करून बघा. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.